Prabhat charitable trust हे नाव नवी मुंबईकरांसाठी नवीन नाही, पण अर्थात जे आमचं विद्यार्थीगण आहे त्यांना सुद्धा कळलं पाहिजे की ही संस्था काम कशी करते आणि तुम्हाला जर अवयवदान करायचं असेल तर तुम्ही काय करणं अपेक्षित आहे. यासाठी मी आज आदरणीय डॉक्टर आश्लेषा थोरात मॅडम यांना विनंती करतोय की त्यांनी या संस्थेचं कार्य आणि अवयवदानाबद्दलची माहिती आपल्या सर्वांना सादर करावी. आदरणीय आश्लेषा थोरात मॅडम, टेक्निकल टीमला विनंती आहे की PPT त्यांनी डिस्प्ले करावी.
नमस्कार आणि सुप्रभात. प्रभात चॅरिटेबल ट्रस्टने अवयवदान दूत म्हणजेच ऑर्गन डोनेशन मेसेंजर ही संकल्पना का चालू केली, हा प्रश्न आपल्या सर्वांनाच पडला असेल. म्हणजे ऑर्गन डोनेशन आणि प्रभात चॅरिटेबल ह्यांचं काय कनेक्शन आहे? एखाद्या गोष्टीची स्वतःला गरज पडल्यानंतर ती आपण मिळवण्यासाठी सर्वतोपरी माहिती घेत असतो व त्याच पद्धतीने आज ज्यांची स्मृती व्याख्यान आहे ते कैलासवासी प्राध्यापक BR Thorat sir आजारी असताना लिव्हर ट्रान्सप्लांट करावे लागणार असे ज्यावेळी डॉक्टरांनी सांगितले, त्यानंतर आम्ही लिव्हर दान करणारे कोणी आहे का यासाठी सर्वत्र प्रयत्न करत होतो. तसेच त्या वेळेला अवयवदान प्रक्रिया ZTCC या संस्थेकडून समजून घेत होतो, परंतु आम्ही कमनशिबी ठरलो की आम्हाला लिव्हर दान करणारे मिळाले नाही व प्राध्यापक थोरात सरांना गमवावे लागले. हे दुःख फार मोठे होते व आपल्यासारख्याच इतर कुटुंबियांना आपले वडील, आई, पत्नी, मुलगा इत्यादी गमावताना असे दुःख होऊ नये व त्यांचे दुःख कमी करण्यासाठी एका तरी अवयवदान प्रक्रियेला आपण हातभार लावावा, त्या सहभागी असावे ह्या उद्देशाने अवयवदान जनजागृतीसाठी आम्ही ही मोहीम सुरू केली. तर ह्या स्मृती व्याख्यान दरम्यान आम्ही हे मुख्य दोन पुरस्कार वितरित करतो. एक म्हणजे अवयवदाता सन्मान. नवी मुंबईमध्ये व आसपासच्या शहरातील अवयवदान करणाऱ्या कुटुंबाची संवेदनशीलता जपत गेली 13 वर्षे आम्ही व्याख्यानमालेमध्ये अवयवदान करणाऱ्या कुटुंबांना निमंत्रित करून त्यांच्या समाजाप्रती केलेल्या महान कार्याचा आम्ही गौरव करतो. तसेच अवयवदान प्रक्रियेत काम करणाऱ्या doctor star of the year पुरस्कार देऊन त्यांच्याही कार्याचा आम्ही गौरव करतो. सर्वात आपलं कार्य कसं सुरू झालं म्हणजे हे आजचं कालचं असं कार्य नाही आहे. गेल्या 13 वर्षे आम्ही हे कार्य करतोय. 2017मध्ये सर्वात पहिलं आम्ही गणेश उत्सव ह्याच्यामध्ये सिग्नेचर कॅम्पेन केले होते. सर्व गणेश मंडळांना नवी मुंबईतील आम्ही त्यांच्याकडनं प्लेज करून ही साईन मोहीम केली होती आणि त्यानिमित्ताने व्हॅलिडेटरी फंक्शन फडके ऑडिटोरियम पनवेलमध्ये माननीय सर हळदीपूरकर सर व पात्रुडकर सरांच्या हस्ते डॉक्टर प्रशांत थोरात सरांना एवढ्या चांगल्या कार्याबद्दल सन्मानित केलं होतं. 2018मध्ये the Federation of Body and Organ डोनेशनच्या वतीने अवयदानची जनजागृती रॅली ज्येष्ठ नागरिकांनी काढली होती. मुंबई ते गोवा ही पदयात्रा होती. ती जेव्हा यात्रा नवी मुंबईमध्ये आली घनसोली येथे, तेव्हा आम्ही त्यांच्याबरोबर सहकार्य केलं आणि त्याच्यात सहभागी होऊन ही यात्रा आम्ही पुढे चालू ठेवली. 2019मध्ये आपली अवयवदाता दूत ही संकल्पना आम्ही सुरू केली. IPAमध्ये लेक्चर घेताना आपले माननीय आष्टेकर मॅडम यांच्याबरोबर अवयवदाता दान हे जेव्हा आम्ही लेक्चर कंडक्ट केलं, त्याच्यामध्ये आम्ही ही अवयवदाता दूत म्हणजे ही आता जी तुम्हाला समजवलं आहे की तुम्ही दूत बनवून ऑर्गन डोनेशन पुढे कशी ही चालू ठेवू शकता, त्याबद्दलची माहिती इथून आम्ही सुरू केली 2018-19. ही शुभारंभ नेत्रवारीचा म्हणजे आमची जी सौर ऊर्जेवरती आधारित प्रभाची प्रकाशरथ आहे, म्हणजेच आपलं फिरतं नेत्रालय, त्यांची आम्ही सुरुवात नेत्रवारीपासून केली होती. त्यामध्ये आम्ही नेत्रवारी पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने यांच्या शुभ हस्ते हे कार्य आम्ही सुरू केलं होतं आणि ही वारी आम्ही नवी मुंबईपासून ते आळंदीपर्यंत आणि पुढे पंढरपूरपर्यंत ही या वारी काढली होती. आणि त्यामध्ये आपलं जे नेत्र तपासणी शिबिर तर होतंच, त्याबरोबर वारकऱ्यांसाठी आम्ही अवयदानासाठी लेक्चर सांगून त्याचे महत्त्व पटवून ही वारी आम्ही तशीच पुढे चालू ठेवली. मग नंतर आला सर्वात मोठा धक्का म्हणजे आपला लॉकडाऊन. कोरोनाच्यामध्ये सर्व जण घरी असताना का इतके टेन्शनमध्ये होते, त्या व्यतिरिक्त त्यामध्ये Prabhat Trustचं कार्य आपलं चालूच होतं. आम्ही ऑनलाईनमध्ये डोनेशन फोर्टनाईट किंवा संडे ब्लॉकबस्टर असे संकल्पना घेऊन अवयदानाप्रती जनजागृतीसाठी विविध डॉक्टरांच्या सहवासाने आम्ही ते ऑनलाईन लेक्चर्सही कंडक्ट केले होते. मग नंतर लॉकडाऊन ओपन झालं, मग आपलं कार्य पुन्हा ऑफलाईनमध्ये सुरू झालं. आणि अशा प्रकारे सायकल रॅली म्हणा किंवा विविध संस्थांना म्हणा, असे जिथे जिथे आम्हाला ज्यांनी ज्यांनी आमंत्रण केले त्या त्या ठिकाणी आम्ही आमचे अवयदानचे लेक्चर्स चालू ठेवले. नंतर आपली अजूनही म्हणजे एक वेगळं कार्य म्हणजे पुण्यस्मरणानिमित्त आपल्याच सहकार्यामध्ये मुख्याध्यापिका गोसावी मॅडम ह्यांनी त्यांच्या पतीच्या निधनानंतर सर्वात पहिल्या पुण्यस्मरणामध्ये जसे चष्मा आणि हे जे नेत्राचे हे कॅम्पसाठी अरेंज केलं होतं, पण त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं त्यांनी कार्य ठेवलं होतं, अवयदान ही संकल्पना आमच्या लोकांपर्यंत समजली पाहिजे, तर त्यांना ते लेक्चर्स तिथेही आम्ही जाऊन कंडक्ट केले होते.
मग सर्वात महत्त्वाचं आपलं आलं होतं, ही नंतर संकल्पना आम्ही चालू केली, माझा गणपती माझा संकल्प. ह्यामध्ये नेत्रदान पंधरवड्याचे शुभारंभ आम्ही ब्रँड अँबॅसेडर एक अंध मुलगा जो नवी मुंबईमध्ये प्रथम आला त्यांच्या हस्ते आम्ही ह्या प्लेज बॉक्सचं उद्घाटन केलं होतं आणि माननीय हळदीपूरकर सरच्या हस्ते हे प्लेज बॉक्सचं उद्घाटन केलं आणि 100हून अधिक गणेश मंडळांना हे प्लेज बॉक्स आम्ही दिलं होतं आणि त्याच्यात खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आला होता. त्याचबरोबर घरोघरी लोकांनी स्कॅन कोड ठेवले होते की ज्याच्याने लोक गणपती पुढे जाताना मेन दान म्हणजे काय, पैशाचं दान हे अपेक्षित करतो, पण आम्ही सगळ्यांना आवाहन केलं की तुम्ही अवयवदान ही संकल्पना पुढे मांडून लोकांना हे दान देण्यासाठी उत्स्फूर्त करा, जे सर्वात महत्त्वाचं दान आहे. पुढे अवयवदानानिमित्त NMMT कर्मचाऱ्यांसाठी पण आपण अवयवदान जनजागृती सत्र ठेवले होते. आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्ही आमच्याशी कसं जोडू शकतात, आपला जो नेत्र तपासणी शिबिर म्हणजेच प्रकाशरथ हे जे सौर ऊर्जेवर आपलं कार्य चालतं, जी नाका कामगारांसाठी आमचं काम चालतं, पण त्याच्यामध्ये सर्वात मुख्य काय आहे की वाढदिवस तुमचा आनंद सर्वांचा, म्हणजे तुमच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही एक तर चष्मा वाटप करू शकता, काही कामगारांना तुम्ही मदत म्हणून वर्कर्सना हेल्थ सेंटरसाठी चेकअपसाठी मदत, पण सर्वात महत्त्वाचं दान म्हणजे अवयदान आमचा पहिला उद्दिष्ट आहे. काही दान नाही केला तरी तुम्ही अवयदान ही संकल्पना आपल्या वाढदिवसानिमित्त नक्की करावी, हे आमचं प्रभातचं प्रमुख कार्य आहे. आणि तेच आम्ही आता आमचे सत्र पुढच्याही याच्यात चालू आहे आणि आम्ही पुण्यस्मरणानिमित्त त्याचे लेक्चर्स घेऊन अजूनही ती जनजागृती करण्याचं मॅक्झिमम कार्य करत आहोत. धन्यवाद. आता आपण डॉक्टर वैष्णवी मॅडम ह्या तुम्हाला आपलं कसं ऑर्गन डोनेशनचे प्रभात थ्रू स्कॅन करून आपण प्लेज करू शकता हे समजवतील.